नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सांकेतिक भाषा या टॉपिकवर आधारित अंकांऐवजी चिन्ह यावर आधारित प्रश्न. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर बघूया आज आपण आपला पहिला प्रश्न. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. अत्यंत सोपे प्रश्न. बघा, दिलेला प्रश्न आहे, संख्या व चिन्ह तक्ता बघून प्रश्नांची उत्तरे लिहा. इथं चिन्ह दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक चिन्हासाठी एक संख्या दिलेली आहे. प्लसचं साईन असेल तर त्यासाठी 2 दिलेला आहे, मायनससाठी 4 आहे, सर्कलसाठी 6 आहे, मल्टिप्लिकेशनच्या साईनसाठी 8 आणि ट्रायंगलसाठी 0 दिलेला आहे.
नवोदय परीक्षा,
पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे minus multiplication triangle 0 O या चिन्हांसाठी तयार होणारी संख्या कोणती?
स्कॉलरशिप परीक्षा.
आता मायनससाठी आपल्याकडे वापरलेला आहे 4, नंतर 8, ट्रायंगलसाठी 0 आणि सर्कलसाठी 6, मीन्स 4806 ही कुठे दिसते आपल्याला? ऑप्शन नंबर फर्स्टमध्ये दिसते, म्हणून आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर फर्स्ट. पुढचा प्रश्न बघा, 2048 ही संख्या कोणत्या चिन्हाने दाखवाल? कोणत्या चिन्हाने दाखवता येईल? तर 2साठी विचारलेलं आहे प्लस, 0साठी आहे 6, 4साठी विचारलेलं आहे मायनस साईन आणि 8साठी आहे मल्टिप्लिकेशन, 0साठी 6 आहे, सॉरी 0साठी ट्रायंगल विचारलेला आहे, म्हणून आपलं असेल triangle plus triangle minus multiplication, option number third हे करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा, 3 ते 4 साठीचा प्रश्न दिला आहे, संख्या व चिन्हे पाहून प्रश्नांची उत्तरे द्या. इथे 1 ते 0, 0 टू 9 पर्यंतच्या सगळ्या संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी त्याच खाली बॉक्समध्ये आपल्याला त्यांचे चिन्ह पण दाखवलेले आहेत. तर आपला पहिला प्रश्न आहे triangle multiplication at the rate ही संख्या कोणती? आता ट्रायंगलसाठी काय आहे बघा, ट्रायंगलसाठी आहे 1, मल्टिप्लिकेशनसाठी आहे 7 आणि ॲट the रेटसाठी आहे 0, म्हणून आपली संख्या तयार होणार आहेत 170, ऑप्शन नंबर फोर्थ. नंतर पुढे बघा, 2336 ही संख्या चिन्हात कशी लिहाल? तर 2साठी आहे स्टार, 3साठी काय आहे सर्कल, 3साठी डबल सर्कल आणि 6साठी डार्क सर्कल. अशी जे चिन्ह कुठे दिसत आहेत तर ते दिसत आहे आपल्याला ऑप्शन नंबर सेकंडमध्ये is correct answer. Next question बघा, 5 टू 10साठी संख्या व चिन्ह पहा व प्रश्नांची उत्तरे लिहा. इथे पण 0 टू 9 नंबर्स दिलेले आहे आणि त्या प्रत्येकासाठी एक साईन दिलेला आहे. 2साठी, 3साठी, 4साठी, 5साठी प्रत्येकाचे काय आहे सेपरेट साईन्स आहे आणि त्याचा यूज करून आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायचं आहे. आता इथे आहे स्वस्तिक गुणिले सर्कल आणि त्यात क्रॉस आहे, वजा आपल्याला दिले. आता स्वस्तिकसाठी ह्या साईनसाठी काय यूज केलेलं आहे तर 4 मध्ये गुणिले म्हणजेच मल्टिप्लिकेशन, नंतर 2 वजा मायनस आणि इथे येईल त्या चिन्हाच्या ऐवजी 5. मग आपण जर यांचं मल्टिप्लिकेशन केलं 4 2 जा 8 मायनस 5 तर त्याचा आन्सर येत आहे 3 आणि 3साठी कुठला वापरला आहे साईन चिन्ह तर ते आहे ट्रायंगल, म्हणून ऑप्शन 2 is correct. पुढचा प्रश्न बघा, एस भागिले स्क्वेअर गुणिले दिलेलं साईन. बघा एस काय आहे 8 भागिले 1 गुणिले 5, मग 8 1 जा 8 इंटू 5 काय येतं आन्सर 40. कुठे आहेत ऑप्शन नंबर 4मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा 7 नंबरचा डार्क सर्कलसाठी आहे 6 प्लस अधिक प्लस नंतर 9 भागिले 6 प्लस 9, 6 प्लस 9 भागिले ट्रायंगलसाठी आहे 3 मायनस वजा 7. जर आपण हे एक्झाम्पल सॉल्व केलं, आपण पहिले काय करणार डिव्हिजन करणार. 3ने जर 9ला डिव्हाइड केलं तर आपल्याला मिळेल 6 plus 3 minus 7, 6 plus 3 9 minus 7 is equal to 2 आणि 2 सर्कल्स 2साठीचं जे साईन आहे ते आपल्याला ऑप्शन नंबर थर्डमध्ये दिसतं, हे आपलं करेक्ट आन्सर असेल. 8 नंबरचा क्वेश्चन बघा, स्वस्तिक वजा. आता स्वस्तिकसाठी काय आहे तर इथे दिलेलं आहे 4 मायनस 1 गुणिले स्टार मीन्स 0 वजा 4. आता यांचं जर ॲन्सर शोधलं तर आपल्याला काय मिळणार आहे स्वस्तिक वजा
सर्व स्पर्धा परीक्षांसाठी कोणतेही
1 गुणिले स्टार मीन्स 0,
टीका संपादक.
हे मिळेल 0, 4 मायनस 4 is equal to 0 आणि 0साठी आहे स्टार, म्हणून ऑप्शन नंबर 0साठी काय आहे स्टार आहे, म्हणून ऑप्शन नंबर सेकंड हे काय असेल आपलं करेक्ट आन्सर असेल. पुढचा क्वेश्चन बघा, डार्क सर्कलसाठी आहे 6 6 प्लस हे साईनसाठी आहे 9 भागिले मीन्स डिव्हाइड भागिले ट्रायंगल, ट्रायंगलसाठी आहे 3 मायनस मल्टिप्लिकेशनसाठी आहे 7. तेच क्वेश्चन आहे परत 6 डिवाइड 6 प्लस, तो क्वेश्चन रिपीट झाला आहे म्हणजे याचा आन्सर येणार आहे 3 प्लस 6 मायनस 7 म्हणजेच 9 मायनस 7 is equal to 2 आणि 2साठी आहे ऑप्शन नंबर फर्स्ट हे करेक्ट आन्सर आहे. चला 10 नंबरचा बघूया. तर कुठलं साईन आहे पहिले तर 9. बघा ह्या साईनसाठी कुठला नंबर आहे 9 भागिले ट्रायंगलसाठी 3 गुणिले 5 वजा एस, एससाठी आहे 8. जर आपण यांची डिव्हिजन केली तर ती मिळेल 3 into 5 minus 8, 3 5 जा 15 minus 8 is equal to 7. आणि सेवनसाठी काय आहे तर मल्टिप्लिकेशन, सेवनसाठी आहे मल्टिप्लिकेशन. आपण हे एक्झाम्पल परत सोडूया. बघा काय आहे, आपल्याला दिलेलं आहे साईन, त्याच्यासाठी आपण वापरलेलं आहे 9. हे जे साईन दिलेलं आहे इथे 9 आहे, 9 भागिले ट्रायंगल 3 इंटू 5 या साईनसाठी आहे 5 वजा एस, वजा एस मीन्स 8, वजा 8 यांची जर डिवाईड केली 3 into 5 minus 8, 3 5 जा 15 मायनस 8, 8 गेले तर आपला ॲन्सर येतं आहे 7. मग सेवनचा ॲन्सर येण्यासाठी काय करावं लागेल तर बघा ट्रायंगल आणि याचं multiplication, sorry multiplication sign into sign divide जर आपण 0 केला तर त्याचा ॲन्सर एक्झिस्ट होत नाही. नंतर 9 मायनस 3 केला तर तो होतो 6. ट्रायंगल प्लस स्वस्तिक, ट्रायंगल आहे 3 प्लस स्वस्तिक आहे 4 is equal to 7 आणि यापैकी नाही तर आपला ॲन्सर 7 येत आहे, म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं करेक्ट ॲन्सर असणार आहे. पुढे बघा 11 ते 12साठीचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 11 ते 12साठी संख्या व चिन्ह पहा आणि उत्तरे द्या. इथे पण 0 टू
हा व्हिडिओ व्हायरल झाला.
9 नंबर दिलेले आहेत आणि त्यासाठी चिन्ह दिलेले आहेत. बघा ट्रायंगल आणि सर्कल, ट्रायंगलसाठी आहेत 1, सर्कलसाठी आहे 3 आणि त्याचा स्क्वेअर केला आहे म्हणजेच 13चा स्क्वेअर होतो 169 आणि 169साठी काय मग यूज केलेले आहेत साईन, तर ट्रायंगल 6साठी आहे डार्क सर्कल आणि 9साठी आहे क्रॉस.
कोणत्याही नागरिकाची 24 तास सर्व स्पर्धा परीक्षांसाठी
कुठं दिसतंय तर ऑप्शन नंबर 4 हे आपलं करेक्ट आन्सर असणार आहे.
प्रकारच्या आवश्यक.
नंतर 12 नंबरचा क्वेश्चन बघा काय आहे. हे जे साईन आहे याच्यासाठी यूज केलेलं आहे 7, नंतर सर्कलसाठी आहे 4, ट्रायंगलसाठी 1, 7 4 1 मायनस, काय मायनस करायचं आहे तर dark circle means 6, star means 0 आणि स्वस्तिक मीन्स 8. आता इथे जर मायनस केलं 3 कॅरी घेतला, 11 मायनस 8, 3 रिमेन राहतात 3 आणि 1, 133. 1साठी आहे आपल्याकडं ट्रायंगल आणि 3साठी आहे 2 सर्कल. कुठे आहे असं option, option number 4 is correct. Video आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.